नमस्कार सर्वांना. शिक्षण क्षेत्र हे खरोखरच खूप पवित्र क्षेत्र आहे बरं. हे माझ्या खूप आवडीचे क्षेत्र आहे. या क्षेत्रात मला काम करण्याची संधी मिळाली हे खरं तर मी माझं भाग्य समजते. रोज गोड निरागस चेहरे समोर स्वागताला तयार असतात. त्यांना घडवताना जो काही आनंद मिळतो ना, तो खरंच शब्दात मांडता येणार नाही. आज सकाळीच मृणालने मला गुलाबाचे फूल दिले आणि म्हणाली, टीचर तुम्ही लवकर बऱ्या व्हा. मला वाटलं माझ्यापेक्षा हे फूल लेकरांच्याच केसात जास्त शोभेल, म्हणून मी हे फूल पूर्वाच्या केसात माळले. थोड्या वेळात पूर्वा माझ्याकडे आली आणि म्हणाली, टीचर तुमच्यासाठी माझ्या आईने ढोकळा पाठवला आहे आणि हा ढोकळा खाऊन तुम्ही लवकर बऱ्या होणार टीचर. काय बोलू या प्रेमापुढे, कितीही माया आणि किती हा जिव्हाळा. या लेकरांच्या या निर्व्याज प्रेमातून मी कधीही मुक्त होऊ शकत नाही. ईश्वरा, या माझ्या लेकरांच्या प्रत्येक प्रयत्नाला यश दे. खूप मोठी स्वप्न आहेत त्यांच्या डोळ्यात, त्या प्रत्येक स्वप्नाला आभाळ मिळू दे. खूप जीव लावतात ही चिमुकले मला. माझ्याशी प्रत्येक गोष्ट त्यांना शेअर करायची असते. छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांना आनंद मिळतो. शिक्षकांच्या कौतुकाच्या शब्दाने त्यांना धाडस मिळते. म्हणूनच या शिक्षण क्षेत्राला माझे शतशः नमन. धन्यवाद.